तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडं लग्नाच्या बाबतीत बोलणार आहे. मित्रांनो, आज लग्नाच्या बाबतीत म्हणजे असं बोलणार आहे की मुलीकडल्या लोकांना व्यावसायिक मुलगा चालत नाही किंवा चालतो का, हा प्रश्न आहे. आणि गोष्ट अशी आहे मित्रांनो, मी कुठल्याही मुलीला किंवा कुठल्याही लोकांना हा दोष देत नाही आहे, परंतु माझ्या जे आजूबाजूला जे घडत आहे त्यावर थोडाफार आज मी बोलणार आहे. मित्रांनो, मुलींकडल्या लोकांना जे माझ्या आजूबाजूला जे होत आहे त्यावरच मी घडीत जी गोष्ट आहे ती सांगत आहे. कुठलीही काही खोटी गोष्ट सांगणार नाही, जे खरं आहे सत्य घडत आहे तेच सांगणार आहे. माझ्या आजूबाजूला म्हणजे बऱ्याच जणांसोबत ही गोष्ट घडली आहे की मुलींकडल्या लोकांना किंवा मुलीला व्यवसाय चालतो. मग तो व्यवसायी जो मुलगा आहे, घरचे जे आहे ते होलसेलर पाहिजेत, म्हणजे त्यांच्या हाताखाली त्यांना चार पाच नोकर पाहिजेत काम करणारे, आणि धंदा फार मोठा पाहिजे. त्याचबरोबर तो घरचा थोडा अति जास्त म्हणा श्रीमंत असला पाहिजे. मला एक गोष्ट समजत नाही मित्रांनो, की या लोकांना त्या मुलाशी लग्न जोडून द्यायचं असतं, मुलीला मुलाबरोबर आयुष्य करायचं असतं, आणि की त्या दुकानाबरोबर व्यवसायाबरोबर, व्यवसायी जो आहे त्याचा किराणा व्यवसाय आहे त्याच्याशी त्यांचं लग्न करून द्यायचं असतं. मला तेच अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. कसली गोष्ट ही होत आहे की व्यवसाय पाहिजे, मग त्याच्या एवढा मोठा व्यवसाय पाहिजे. हा विचार हल्ली कोणीच करत नाही की आमची मुलगी दिलेल्या घरी सुखात राहील बा. हा मुळामध्ये कोणीच विचार नाही करत आहे. फक्त तो मुलगा थोडा घरचा असला पाहिजे, व्यावसायिक थोडा धनाढ्य असला पाहिजे, आणि एवढी सगळी अपेक्षा तुम्ही त्याच्याकडून का बरं करता, मला तेच समजत नाही. आता यावर एक छोटासा माझ्याकडे एक टॉपिक आहे की त्यांना एक एक समजा कलाकार, ज्याला आपण आर्टिस्ट वगैरे असं म्हणतो, त्यांना आर्टिस्ट वगैरे कलाकार वगैरे असला पण मुलगा चालत नाही. म्हणजे असं समजून चला मित्रांनो, का ह्या जगामध्ये कलाकार माणसाची कदर नाही आहे, त्याला समजून घेणार नाही की कला म्हणजे काय असतंय म्हणून.
हल्लीचे लोक कलेला निवडतात, कलाकाराला निवडतात, कलेची कदर करतात, परंतु या लोकांना लग्नाच्या बाबतीत असलेला मुलगा जो आहे यांना कलाकार म्हणून आवडत दिसत नाहीच मला आजूबाजूला. त्यांना फक्त त्याची मुलगी सुखात राहिली पाहिजे, ते मुली मुलांकडले जे लोक आहे ते श्रीमंत घरचे असले पाहिजेत, त्यांना फक्त एवढंच त्यांचं सहमत आहे. मी ज्याप्रमाणे म्हटलं, कुठल्याही मुलीला किंवा कुठल्याही लोकांना नाव घेऊन म्हणत नाही, त्याच्यामुळे लोकांनी ही गोष्ट मनावर घेऊ नये. जो प्रकार घडलेला आहे मी त्यावरच बोलत आहे. ज्यांना माझा व्हिडिओ आवडत असेल त्यांनी बघावं, ज्यांना नाही आवडत असेल त्यांनी आताच स्किप करून जाऊ शकता, काही अडचण नाही आहे. परंतु मित्रांनो, जे घडलेलं आहे ते मला अजिबात पटलेलं देखील नाही आहे की मुलांकडल्या लोकांकडून तुम्ही कसल्या गोष्टीची एवढी मोठी अपेक्षा करता की व्यवसायी मुलगा होलसेलर असला पाहिजे. अरे त्याचं घरदार न बघता, त्याचं स्थळ न बघता जागेवरच म्हणजे सगळ्या गोष्टी ठरवून घ्यायच्या. मुलगा असाच आहे म्हणून छोटीशी दुकान आहे. अरे जर मुलीला जर मुलाची साथ लागली, दोघंही मिळून जर पुढचं आयुष्य जर समजा सुखी होत असेल तर त्यांचं जोडून द्यायला कुठली अडचण आहे मला सांगा तर. पण तसलं काय होत नाही आहे. फक्त त्यांना त्यांची मुलगी सुखात राहावी, तो तो मुलगा आज ना उद्या चालून खड्ड्यात गेला तरी चालेल, त्याच्याशी त्याला काही घेणंदेणं नाही आहे. फक्त आमची मुलगी सुखात राहावी, फक्त एवढंच त्यांचं म्हणजे सहमत आहे म्हणू शकता, इच्छा आहे म्हणू शकता. आता काय बोलावं त्याच्यावर जास्त आणखी, बाकी शेवटी ज्याचे त्याचे विचार. मी अजून तरी असलं स्थळ बघितलेलं नाही आहे की एक कलाकार असलेला मुलगा किंवा एक आर्टिस्ट असलेला, ज्याला तुम्ही म्हणू शकता मुलगा, मुलींकडल्या लोकांना स्थळ म्हणून म्हणजे एक चांगल्या मुलाचं स्थळ म्हणून, एक कलाकार म्हणून त्यांना आवडलेला आहे. मी अजूनपर्यंत मित्रांनो खरं सांगतो, एवढ्या दिवसापासून स्थळ म्हणून मी बघितलेलं नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त एवढंच बोलणार आहे. बाकी तुमची जशी ते इच्छा, तुम्ही मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.